संरक्षण मंत्र्यांनी बोलावलेली आहे, जो काल पाकिस्तानला उत्तर दिलं, त्या संदर्भातली माहिती देणार आहे. कसं पाहता तुम्ही या सगळ्याकडे? आणि अजूनही ऑपरेशन सिंदूर 2.0 सुद्धा राबवलं जातं.
सर्वात पहिले तर भारतीय लष्कराचं मनापासून अभिनंदन करेल की ज्या पद्धतीचं चोख उत्तर पहलगामच्या हल्ल्यानंतर देणं भारताकडनं अपेक्षित होतं, ते उत्तर भारतीय लष्करानं दिलेलं आहे आणि अतिशय चोख उत्तर दिलं आहे. त्याबद्दल सर्वात पहिले भारतीय लष्कराचं मनापासून अभिनंदन करेल. आणि हा हल्ला करत असताना पाकिस्तानमधले जे नागरिक आहेत, जे निष्पाप नागरिक आहेत, ते कुठंच टार्गेट झालेले नाही आहे. स्पेसिफिक टेररिस्ट कॅम्पवर अटॅक करून आपण ते टेररिस्ट कॅम्प त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेले आहे. त्याबद्दल मनापासून या ठिकाणी अभिनंदन आहे. आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी विरोधी पक्षनेते आमचे राहुलजी गांधी यांनी पहिलेच आपली भूमिका स्पष्ट केली आहे की भारत सरकार जेही काही स्टेप्स या सर्व पार्श्वभूमीच्या माध्यमातून घेतील, त्या सर्व याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. हे राहुलजींनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हा देशावरचा हल्ला आहे आणि या देशावरच्या हल्ल्याच्या वेळी सर्व मिळून आम्ही सरकारसोबत त्या निमित्तानं आहोत.
ऑपरेशन 2.0 राबवलं जाऊ शकते अशा पद्धतीची तयारी जी आहे ती भारताकडून केली जात आहे. अजूनही उत्तर दिलं पाहिजे पाकिस्तानला, धमक्या देत आहे आपल्यावर हल्ला करण्यात.
नाही, युद्ध इतकं सोपं नाही आहे आणि जर दोन्ही देशातल्या नागरिकांचं जर आपण बघितलं तर दोन्ही देशातल्या नागरिकांना युद्ध नको आहे, शांती पाहिजे. आणि किती जरी झालं तरी युद्धाच्या नंतरच्या परिणामाचा विचार सुद्धा आपल्या सर्वांना करावा लागेल. एकदा युद्ध केलं आणि युद्ध केल्यानंतर पुढं काय, त्याच्यानंतर इकॉनॉमी, बाकी सर्व विषय, हे सर्व सुद्धा त्या निमित्ताने विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं जितकं आवश्यक होतं, जे टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त करायचे होते, ते चोख उत्तर आपण दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की कोणीही सिव्हिलियन, पाकिस्तानचं जे निष्पाप लोक आहेत, ते त्याच्यामध्ये कोणी दुर्दैवी बळी पडले नाही, याचं सुद्धा निश्चित समाधान आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल पृथ्वीराज चौहान जी ने ऐसा कहा है कि मिशन सिंदूर नाम.